हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजची कलेक्टिव्हची एनर्जी आपण चेक करणार आहोत, जी की आहे कन्फ्युजनची. म्हणजे दिसून येत आहे की त्यांना निर्णय घ्यायचा आहे कुठल्या तरी बाबतीमध्ये, पण त्यांचं मन तयार होत नाहीये. मे बी दिसून येते एक खूप जास्त भीती त्यांच्या मनामध्ये आहे किंवा जो निर्णय ते घेणार आहेत त्या बाबतीमध्ये त्यांना साशंकता आहे. कदाचित ते विचार करत आहे जो निर्णय आपण घेत आहोत तो योग्य आहे का, आणि एक द्विधा मनस्थितीमध्ये ते दिसून येत आहेत. तर आणि खूप जास्त एक खूप ओव्हर थिंकिंगची एनर्जी येथे दिसून येत आहे. म्हणजे खूप जास्त विचार चालू आहे की मी जर हा निर्णय घेतला तर काय होईल, मी हा निर्णय घेणं योग्य आहे का, या परिस्थितीमध्ये मी हा निर्णय घेणं योग्य आहे का. मे बी हे तुमच्या रिलेशनशिपच्या संदर्भात असेल, जॉबच्या संदर्भात असेल किंवा तुमची जी डेली लाईफ आहे त्याच्यामध्ये सुद्धा हा निर्णय घेण्याच्या विचारामध्ये तुम्ही आहात, परंतु निर्णय घेण्यामध्ये कुठेतरी एक कन्फ्युजनची स्थिती आहे. दोन रस्त्यावरती उभे आहात, कदाचित तुम्हाला वाटतं ह्या रस्त्याला जाऊ का त्या रस्त्याला जाऊ, यामध्ये खूप जास्त कन्फ्युजन येथे दिसून येत आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, मला एक संकेतही मिळाला, त्यानुसार आपण पाहूया. काल संध्याकाळी म्हणजे एक 7च्या दरम्यान घरामध्ये एक मोठासा असा उडणारा असतो की नाही तो काय म्हणतात ग्रास होपर, नागतोडा असतो जो हिरव्या रंगाचा असतो, खूप मोठा होता तो. घरात आला, मी अक्षरशः घाबरले त्याला पाहून. परंतु जेव्हा मी तो संकेत डिकोड केला, कारण की तो घरात म्हणजे बाहेर खिडकीमध्ये तिथून आत आला. सो त्यानंतर मी थोडासा त्याचा अभ्यास केला, त्याच्यानंतर मला कळालं की तो एक स्पिरिच्युअल प्राणी आहे. ग्रास होपर नागतोडा जो आहे तो एक आध्यात्मिक प्राणी आहे. आणि ज्यावेळेस हिरव्या रंगाचा नागतोडा तुमच्या घरात येतो किंवा मंदिरात येतो किंवा तुमच्या स्वयंपाकघरात येतो किंवा कुठेही तुमच्या अंगावरती येऊन बसतो, तर त्यामागे काहीतरी संकेत असतात. आपल्याला माहिती आहे ब्रह्मांड आपल्याशी एका सूक्ष्म भाषेमध्ये आपल्याशी कायम काही ना काहीतरी आपल्याशी बोलत असतं, परंतु त्यावेळेस आपल्याला त्या घटना छोट्या वाटतात, आपल्याला वाटतं की it's a normal, but तसं नसतं ते. ह्या छोट्या छोट्या घटनेतूनच काही खूप मोठे भविष्याचे संकेत आपल्याला मिळत असतात. तर मी जेव्हा डिकोड केलं त्यानंतर मला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की जो ग्रास होपर आहे तो आपल्या घरामध्ये येणं it's a very positive sign, it's a शुभ, हे खूप शुभ आहे. तुमच्या घरामध्ये जर हिरव्या रंगाचा जर असा प्राणी एखादा नागतोडा असा येत असेल तर हे खूप शुभ आहे, कारण की आपल्याला माहिती आहे त्याचा रंग हिरवा आहे, रंग हिरवा आहे, सो तो सुंदर आहे एकदम. आपण घाबरतो त्याला, पण त्याच्यामध्ये एक अशी क्षमता आहे. असं म्हणतात रामाचा जो घोडा आहे त्याचं प्रतीक आहे ते. आणि असंही म्हणतात की हिरवा रंग हा सौभाग्याचं, समृद्धीचं, शांततेचं, प्रॉस्पेरिटीचं, ऐश्वर्याचं प्रतीक आहे. सो हा जो ग्रीन कलरचा नागतोडा जो घरात आला तर तो खूप जास्त एक आपल्याला पॉझिटिव्ह संकेत देऊन गेला की ज्या कोणत्या रस्त्यावरती तुम्ही आहात सध्या तर तो रस्ता तुमच्यासाठी आहे आणि त्यामध्ये तुम्हाला साशंकता न घेता तुम्हाला त्यामध्ये प्रवेश करायचा आहे. तर पाहूया आपण आपल्याला डिवाइन आणखी काय गायडन्स करताय ह्याच्यामध्ये. सुरुवातीला तुमची एनर्जी चेक करून घेऊ आणि त्यानंतर आपण डिवाइनचे तसेच ब्रह्मांडाचे मेसेज आपण घेणार आहोत. सो जे कोणी माझ्या व्हिडिओवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मी कार्ड शफल करते तोपर्यंत तुमच्याही मनात जो काही प्रश्न आहे त्यावरती तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, मेडिटेट करा. मे बी कुठल्या प्रश्नाबद्दल तुमच्या मनामध्ये साशंकता आहे, खूप जास्त विचार करत आहात तर त्याविषयी थोडंसं मेडिटेट करा. मी कार्ड शफल करते तोपर्यंत. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय मा अंबे, जय मा दुर्गे, जय मा काली. My ancestor, spirit guide, Archangel Michael, Jai Shriram. Divine please guide me. कलेक्टिव्हची सध्याची एनर्जी काय आहे? Divine please guide me. Okay, तर एवढे मेसेजेस आपण घेऊया. तर बॉटमची एनर्जीच आपल्याला सर्व काही सांगत आहे. It's a eight of sword. Eight of sword आपल्याला इंडिकेट करतंय की सध्याच्या सिच्युएशनमध्ये तुम्ही स्टक आहात, बांधलेले आहात, खूप जास्त विचार करत आहात, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये आहात, इमोशनल पेनमध्ये आहात. मे बी असू शकतो तुम्हाला कोणीतरी येथे टार्गेट करताना सुद्धा दिसून येत आहे. मे बी असू शकतो तुमच्या ते कार्यक्षेत्राशी निगडीत लोक असतील किंवा तुमच्या ज्या इनलॉज आहेत, तुमचे सासरचे लोक आहेत, मे बी ती ननद असेल, सासू असेल, कोणीही असेल, ते तुम्हाला येथे खूप जास्त एक बंधनात ठेवण्याचा प्रयत्न करत आहे, तुम्हाला खूप जास्त टार्गेटेड करत आहे. मे बी असू शकतो तुम्हाला कुठल्या तरी क्रिया करून येथे बांधण्याचाही प्रयत्न केलेला येथे दिसून येत आहे आणि it's a very negative sign. आणि दिसून येत आहे तुम्हाला आता ह्या सर्व बंधनातून बाहेर जायचं आहे. यासाठी तुम्ही खूप जास्त एक परमेश्वराला विचारत आहात की देवा मी काय करू, सध्या ही परिस्थिती अशी आहे माझ्यावरती, तर ह्याच्यातून मी बाहेर कसं पडू, या संदर्भात खूप जास्त विचार विनिमय तुमचा चालू आहे. मे बी असू शकतं तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये, तुमच्या मॅरिड लाईफमध्ये, तुमच्या लव्ह रिलेशनशिपमध्ये, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये जिथे तुम्ही जॉब करत आहात, जिथे तुम्ही काम करत आहात, ऑफिस वर्क आहे, बिझनेस आहे, काहीही आहे, तेथे तुम्हाला एकतर कोणीतरी खूप जास्त बोलत आहे, टार्गेट करत आहे किंवा तुमच्यावरती काहीतरी क्रिया करण्याचा सुद्धा येथे प्रयत्न केलेला दिसून येत आहे. मे बी खूप जास्त जे तुमचे घरचे आहेत, इनलॉजचे आहेत, ते सुद्धा तुमच्यावरती काहीतरी स्पिरिच्युअल अटॅक करण्याचा सुद्धा, डेव्हिल अटॅक करण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहे. सो ही तुमची एनर्जी आहे सध्याची, because this is a बॉटमची energy. तर ही बॉटमची एनर्जी आपल्याला सांगून देत आहे की तुमच्या जीवनामध्ये जे काही सध्याची सिच्युएशन आहे ती खूप जास्त एक बंधनाची येथे दिसून येत आहे आणि त्यामुळे तुम्ही खूप जास्त इमोशनल पेनमध्ये आहात आणि समोर काय करावं हे समजत नाहीये. बहुतेक तुम्ही आता समोर बघणंही सोडून दिले आहे आणि तुम्हाला कन्फ्युजन आहे की मी ज्या ह्या सध्याच्या सिच्युएशनमध्ये आहे त्यातून मी बाहेर निघून जाऊ का ह्यामध्ये थांबू, माझं जे रिलेशनशिप आहे त्यामध्ये राहू का नको राहू, कारण की खूप जास्त दिवस झालेत मी ह्याच्यामध्ये स्टक आहे किंवा माझं जे मॅरिड लाईफ आहे ते खूप जास्त येथे डिस्टर्ब आहे, खूप जास्त एक सबोटॉज झालेला आहे आणि माझा कार्यक्षेत्र जिथं आहे तिथेही मला खूप जास्त त्रास होत आहे. तर मी हा जॉब सोडून देऊ का, मी हा जॉब राहून देऊ, किंवा मी हे फॅमिली माझी जी आहे ती सोडून दुसरीकडे कुठं वेगळे जाऊन राहू, डिवोर्स घेऊ, की माझ्या हजबंडसोबत मी वेगळं राहू. किंवा असंही असू शकतं काहींना जे त्यांचं रिलेशनशिप आहे ते this not work आणि त्यामुळे तुम्हाला वाटत आहे की हे रिलेशनशिप आपल्यासाठी योग्य नाही आहे, because खूप जास्त दिवस झाले तुम्ही वाट पाहत आहात परंतु तुम्हाला पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत नाही आणि त्यामुळे तुम्हाला यातून बाहेर पडायचं आहे. सो ही तुमची एनर्जी आहे ती खूप जास्त एक दिसून येत आहे की एक सध्या म्हणजे विचारमग्न आहात तुम्ही, खूप जास्त एक तुम्हाला गरज आहे एक सपोर्टची, इमोशनल सपोर्टची गरज आहे दिसून येते तुम्हाला. हे जे कार्ड आपल्याला सांगते इम्प्रेसचं, तर हे खूप जास्त दोन प्रकारच्या भावनांना इंडिकेट करतंय. ही जी महिला आहे ती खूप जास्त भावनिक आहे आणि तिच्या जीवनामध्ये सध्याची जी परिस्थिती आहे तर she could not handle it, because तिला हँडल करता येत नाहीये सध्याची परिस्थिती, कारण की तिला वाटत आहे मी एवढं ओव्हर थिंक करत आहे, एवढं विचार मी करत आहे, कदाचित मी यामध्ये खूप जास्त ट्रॅप झालेले आहे. आणि दिसून येतंय की कदाचित त्या व्यक्तीला असंही वाटत आहे की मी ह्यामधून काही मला दुसऱ्या काही त्रासांना सामोरे न जाता यावं, म्हणजे खूप जास्त ओव्हरथिंक केल्याच्या नंतर सुद्धा काही भ्रम निर्माण होतात, जे की भ्रम असतात आपल्या मनाचे खेळ असतात हे, परंतु त्यावेळेस आपल्याला समजत नाही. आपण म्हणतो की नाही, आपण फक्त म्हणतो की नाही याच्यातून मी बाहेर पडायला पाहिजे, पण ते पडणं एवढं शक्य नसतं. आपण फक्त दुसऱ्यांना सल्ला देऊ शकतो की नाही तू असा विचार करू, किंवा तुम्हाला कोणी सल्ला देत असेल, कोणी सांगत असेल नाही असा विचार करू नका, तसा विचार करू नका, पण त्या विचारातून बाहेर पडणं एवढं सहजासहजी शक्य नसतं. आणि त्यातून तुम्हाला कदाचित असं वाटत असेल की पुढील काहीतरी संकट माझ्या जीवनामध्ये येतील का, या संदर्भात खूप जास्त तुम्ही विचार करत आहात. आणि जे खूप जास्त बाउंड्रीज तुमच्या आजूबाजूला घातलेल्या आहेत लोकांनी, तुमच्या सासरच्यांनी, तुम्हाला एक फ्रँकली जीवन जगायचं आहे, एक स्वतंत्र जीवन जगायचं आहे, पण येथे तुम्हाला कुठेही जगता येत नाही आहे. आणि तुम्हाला एक दिसून येते ह्या महिलेला जशा प्रकारे बांधलेलं आहे, तिला कुठल्याही प्रकारचं स्वातंत्र्य नाही आहे. आणि दिसून येतंय खूप जास्त आघात त्या महिलेवर झालेले आहेत आणि खूप जास्त त्रासही त्या महिलेने आजपर्यंत सहन केलेला आहे. मे बी असू शकतं ही तुमची फॅमिली जी आहे सध्याची, जी तुम्ही राहत आहात तिथे तुमचे जे इनलॉज आहेत, जे तुमचे सासरचे लोक आहेत, त्यांनी खूप जास्त एक टार्गेटेड तुम्हाला केलेलं दिसून येत आहे. आणि ऑफिसमध्ये, कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा खूप जास्त तुम्हाला त्रास येथे झालेला आहे. तसेच जे लव्ह रिलेशनशिप आहे, ज्यांचा तुम्ही खूप जास्त विचार केला आजपर्यंत, तर त्याकडूनही तुम्हाला काहीही आनंदाचे क्षण मिळालेले नाहीये. सो तुम्ही परमेश्वराला जस्टिस मागत आहात, न्याय मागत आहात की मी काय करू आता, सध्या मला समजत नाहीये, मी या परिस्थितीमधून कसं प्रकारे बाहेर पडू, तर यामध्ये मला नेमकं कोणाचं गायडन्स घ्यायला हवं आहे, तर मला कोण आधार देईल, तर मी ह्यातून बाहेर कसं पडू, या संदर्भात खूप जास्त विचार चालू आहे. Because तुमच्यावरती जबाबदाऱ्याही खूप जास्त आहेत, तुमच्यावरती तुमच्या फॅमिलीची, तुमच्या ना म्हणजे जे कोणी तुमचे मुलं असतील किंवा तुमच्या जर तुम्ही तुमचं लग्न नसं झालेलं तर तुमच्या फॅमिलीची म्हणजे आई वडील जे आहेत, भाऊ बहीण आहेत, त्यांची जबाबदारी येथे दिसून येत आहे. आणि त्यामुळे तुम्हाला हे जॉब सोडणं सुद्धा एवढं शक्य होत नाहीये किंवा तुम्हाला मुलं असल्यामुळे तुमची जी फॅमिली आहे ती सोडणं सुद्धा तुम्हाला अशक्य वाटत आहे. तसेच दिसून येतंय ह्या त्रासामधून तुम्ही खूप जास्त एक दुःखी झालेले आहात, निगेटिव्ह झालेले आहात, परंतु तुम्ही एक एम्प्रेस आहात. सो तुम्हाला सहजासहजी यातून बाहेर पडणं शक्य होत नाही. तुम्ही खूप जास्त विचार करत आहात आणि परमेश्वराला काहीतरी आता जस्टिस मागत आहात. तर दिसून येतंय हा जो व्यक्ती आहे तो परमेश्वराला जस्टिस मागत आहे. हा फिमेल एनर्जीशीच निगडीत नाही आहे हा व्हिडिओ, तर मेल एनर्जी सुद्धा याला कनेक्ट करू शकतात, because दोन्हीकडे परिस्थिती ही सारखीच दिसून येत आहे. सो ही तुमची करंटची एनर्जी आहे, तुम्ही स्टक झालेले आहात, तुम्हाला या सिच्युएशनमधून बाहेर पडायचं आहे आणि कोणीतरी खूप जास्त तुम्हाला रूल करताना येथे दिसून येत आहे. सो जे कोणी व्यक्ती आहे, मे बी तुमचे हजबंडही असू शकतात इथे, किंवा कोणीतरी असे फादर फिगर किंवा सासरे सासू कोणी जे आहे तुमच्या घरामध्ये मोठे आहेत ते तुम्हाला इथे खूप जास्त टॉर्चर करताना दिसून येत आहे. मे बी असू शकतं ते तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा तुमचे बॉस किंवा जेथे तुम्ही सरकारी जॉबमध्ये जरी असाल तेथे सुद्धा तुम्हाला इथे खूप जास्त त्रास होताना दिसून येत आहे. तर पाहूया आपण आपल्याला डिवाइन काय गाईड करतंय. आणि ज्या प्रकारे मला एक संकेत मिळाला नागतोड्याच्या रूपामध्ये तर त्याचंही आपण येथे डिकोड करूया. यामध्ये आपल्याला डिवाइन काय सांगते त्याविषयी आपण गायडन्स घेऊया. तर मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तसे तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंट करायचे आहे. Divine please guide me, Archangel Michael please guide me. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ठीक आहे, एवढेच मेसेजेस आहेत, घेऊया आपण. ओके, तर ज्याप्रमाणे मी सुरुवातीला सांगितलं तुम्ही कन्फ्युजनच्या स्थितीमध्ये आहात. तुम्हाला सध्या दोन रस्ते दिसत आहेत, त्यातून तुम्हाला बाहेर पडायचा आहे आणि एक रस्ता तुम्हाला कुठला तरी निवडायचा आहे. तर बॉटमची एनर्जी पण तीच आहे, दिसून येते आपल्याला. ज्याप्रमाणे मी सांगितलं दोन रस्ते आहे, टू ऑफ सॉर्ट्सचं कार्ड आहे. दिस कार्ड is indicate की दोन रस्ते आहेत, कोणत्या रस्त्याने आम्ही जायचं? परमेश्वराला विचारत आहात तुम्ही, मार्ग मागत आहात की यातून बाहेर कसं पडायचं, आम्हाला स्वतंत्र व्हायचं आहे आणि आम्हाला बाहेर पडायचं आहे, कारण की आम्ही आतापर्यंत एकट्यानेच खूप जास्त दुःख सहन केलेलं आहे. क्वीन ऑफ सॉर्ट्स आपल्याला दाखवत आहे की ह्या महिलेने खूप जास्त त्रास सहन केलेला आहे. ज्याप्रमाणे एक एकटी महिला असते, एकटी महिला सगळं करत असून सुद्धा तिला कुठेही व्हॅल्यू मिळत नाही, किंमत मिळत नाही, because तिच्यासोबत तिचे पार्टनर जे आहेत ते नसतात. आणि असले तरी सुद्धा घरामध्ये ते पार्टनर सुद्धा त्या महिलेला काहीही किंमत देत नाही. मे बी असू शकतं त्यांचे हस्बंड असतील किंवा कार्यक्षेत्रामध्ये जे कोणी त्यांचे बॉस आहेत, ते ही महिला खूप जास्त काम करत आहे, खूप जास्त वर्क करत आहेत, घरातही सगळे कार्य करत आहे, तरी सुद्धा तिचे जे हस्बंड आहेत किंवा कार्यक्षेत्रामध्ये तिचे जे बॉस आहेत किंवा तिची सासूही असू शकते किंवा घरातील कोणी मोठी व्यक्ती जी त्यांना रूल करते, ज्यांच्या घरात ते राहतात, ती व्यक्ती खूप जास्त इथे टार्गेट करते, तरी सुद्धा ह्या महिलेला एकटीला सगळे काम करावं लागत आहेत, तरी सुद्धा हिच्याकडे कोणीही एक प्रेम किंवा इमोशनल असं कोणीही नातं ह्या महिलेच्या जवळ नाही आहे आणि त्यामुळे ही महिला खूप जास्त दुःखी आहे. सो डिवाइन त्यांना गाईड करत आहे की तुम्ही एकटे नाही आहात, तुम्ही एकटे नाही आहात, कारण की तुमच्यासोबत एनर्जी आहे परमेश्वराची, तुमच्यासोबत एनर्जी आहे तुमच्या इष्टदेवतेची, तुमच्यासोबत एनर्जी आहे तुमच्या कुलदेवतेची. तर येथे दिसून येत आहे एस ऑफ वॉन्ड्सचं कार्ड आहे. परमेश्वराने तुम्हाला एक खूप जास्त मदतीचा हात पाठवलेला आहे आणि पाठवणार आहे. ज्याप्रमाणे मला जो ग्रासहोपर दिसला, नागतोडा दिसला, तर तो एक स्वतंत्रतेचं प्रतीक आहे, तो एक आध्यात्मिक उन्नतीचं प्रतीक आहे, तो एक सौभाग्याचं प्रतीक आहे, तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या बदलांचं ते प्रतीक आहे. तर आपल्याला माहिती आहे की तो जो नागतोडा असतो तो पुढे उडी मारतो, कधी पण तुम्ही बघितलं तर तो पुढे उडी मारतो. तर तुम्हाला येथे दोन निर्णयामध्ये जी काही तुम्हाला साशंकता आहे त्यामध्ये डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे की तुम्हाला पुढे जायचं आहे ना की मागे. जो काही निर्णय तुमचा अंतर्मन सांगतोय त्यामध्ये तुम्हाला पुढे जायचं आहे. तुमच्या अंतर्मनाचं तुम्हाला ऐकायचं आहे, तुम्हाला ऐकायचं आहे, तुम्हाला तुमचं अंतर्मन काय सांगतंय, ह्या दोनमध्ये तुम्हाला कोणतं योग्य वाटतंय त्यामध्ये तुम्हाला जायचं आहे. आणि हे परिवर्तनाचं सुद्धा प्रतीक आहे. आणि येथे दिसून येतंय हिरोफंटचं कार्ड आहे. परमेश्वर तुम्हाला ह्या स्थितीपर्यंत घेऊन जाण्यासाठी पुढे जा म्हणून सांगत आहे, पुढे जा म्हणून सांगत आहे. Because ही जी व्यक्ती आहे ती खूप जास्त एक ब्रह्मांडाशी कनेक्टेड आहे. या व्यक्तीला ब्रह्मांड आपले सगळे संदेश देतंय, परंतु ती तुम्हाला कदाचित ग्रास्प करता येत नाहीये, ती तुम्हाला घेता येत नाहीये. का घेता येत नाहीये? Because of your negative thoughts. दिसून येते आपल्याला खूप जास्त निगेटिव्ह थॉट्स तुमच्या जीवनामध्ये आहेत, खूप जास्त स्वतःभोवती बाउंड्रीज तुम्ही घालून घेतलेल्या आहेत. ज्या काही निर्णयापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे त्याविषयी तुम्हाला विश्लेषण करण्यासाठी डिवाइन गाईड करत आहे. अनालिसिस करा, तुमच्या जीवनामध्ये काय घटना घडत आहे या बाबतीत अनालिसिस करा, बघा तुम्हाला कोणतं योग्य वाटतंय, यासाठी तुम्हाला डिवाइन येथे गाईड करत आहे. कारण की ज्या प्रकारे मला संकेत मिळाला त्यानुसार तर तुमच्या जीवनामध्ये जजमेंट होताना दिसून येत आहे. तर जो काही निर्णय तुम्ही घेणार आहात त्यामध्ये तुम्हाला न्याय मिळणार आहे, कारण की तुम्ही आतापर्यंत जो काही घटनाक्रम तुमच्या जीवनामध्ये अनुभवला आहे त्यामध्ये तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, चेंज करण्याची गरज आहे, बदल करण्याची गरज आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही बदल करणार त्यावेळेस तुमच्या जीवनातील ही जी स्थिती आहे कन्फ्युजनची ती दूर निघून जाणार आहे. दिसून येतं ही जी व्यक्ती आहे ती दूर निघून जात आहे. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये जे काही सध्या विचारचक्र चालू आहे त्यामध्ये तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे. आता थांबू नका. खूप जास्त तुम्ही वेटिंग केलेली आहे, घेऊ का नको, करू का नको, असं करू का नको, तसं करू का नको, असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल, या बाबतीतली जी ओव्हर थिंकिंग आहे त्यामध्ये ती थांबवा. Stop thinking of all that. तर तुम्हाला ती थांबवण्यासाठी येथे डिवाइन गाईड करताय आणि कुठल्या तरी निर्णयापर्यंत जाण्यासाठी डिवाइन गाईड करताय, स्वतःच्या क्षमता ओळखण्यासाठी डिवाइन गाईड करताय. You are a queen of wands, तुम्ही क्वीन ऑफ वॉन्ड्स आहात. Queen of wands with empress, हे दोन एनर्जी तुमच्यामध्ये आहे. तर दिसून येतंय तुम्हाला इथपर्यंत पोहोचायचं आहे, परंतु ही जी तुमची निगेटिव्हिटी आहे, ही जी तुम्ही थांबलेले आहात, विचार करत आहात, सतत भविष्याकडे पाहत आहात, आणखीन थांबू, आणखीन थांबू, आणखीन विचार करू, या बाबतीत जो तुमचा विचार विनिमय चाललेला आहे तर तो थांबवा, कारण की तुम्हाला आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. किती दिवस तुम्ही टाळणार आहात? You are postpone. तर जे काही दुःख आहे, संकट आहे ते दूर निघून जात आहेत. डेथचं कार्ड आहे. डेथचं कार्ड फक्त मरणाशी निगडीत नसतं, भय, भीती, क्रोध याच्याशी निगडीत नसतं, तर तुमच्या जीवनातील जे काही भीतीयुक्त परिस्थिती आहे ती येथे संपताना दिसून येत आहे. तर जे काही भीती होती तुमच्या मनातली ती संपणार आहे आणि यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. भविष्याची एनर्जी तुमची खूप जास्त चांगली असणार आहे. तुम्हाला एम्प्रेस म्हणून बघायचं आहे देवाला, देवाला इथपर्यंत तुम्हाला घेऊन जायचं आहे. आपल्याला माहिती ही जी महिला आहे ती खूप जास्त डिवाइनशी कनेक्टेड आहे, तिच्या डोक्यावरती मुकुट आहे, तिच्या आजूबाजूला कोणी नाही आहे, काट्यांचं तिच्या आजूबाजूला एक ठिकाण दिसून येत आहे, काटे आहेत आजूबाजूला, पण तरी सुद्धा ती एका अशा स्थानावरती पोहोचलेली आहे, बसलेली आहे की तिथून तिला हलवणं कदाचित शक्य नाही. तुमच्या कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे. द इम्प्रेसचं कार्ड आपल्याला सांगते कुलदेवता जी आहे तुमच्यावरती खूप जास्त प्रसन्न आहे आणि असू शकतं तुमच्याकडे माता सरस्वतीचा सुद्धा आशीर्वाद आहे. ज्ञान घेतलेलं आहे तुम्ही भरपूर, त्या ज्ञानाचा उपयोग करा. आजपर्यंत तुम्ही जे काही शिक्षण घेतलंय त्याचा उपयोग करा. कोणत्याही संदर्भात तुम्ही शिक्षण घेतलेलं असेल, मे बी ते योगा, मेडिटेशन या संदर्भात असेल, ऑकल्ट सायन्सशी संदर्भात असेल, मे बी असू शकतं तुमचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये काही तुमचं D.Ed झालेलं असेल, B.Ed झालेलं असेल किंवा काहींचं इंजिनिअरिंगही झालेलं असेल, कोणी जॉबही करत असेल, तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या क्षमतांना ओळखण्यासाठी येथे डिवाइन गाईड करत आहे आणि खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये दिसून येत आहे, कारण की परमेश्वर तुमच्यासाठी जजमेंट घेऊन येत आहे. ज्या कोणत्या बाबतीमध्ये तुम्ही खूप जास्त द्विधा मनस्थितीमध्ये आहात, तर ही द्विधा मनस्थिती नाही आहे, ही तुमच्या मनाची निगेटिव्हिटी आहे. तर तुमच्या मनाच्या निगेटिव्हिटीमध्ये तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टींची फिल्म चालवायची आहे. आता इतक्या दिवस तुम्ही निगेटिव्ह विचार करत होतात, आता your mind want to new, तुमच्या माइंडला दुसरं काहीतरी पाहिजे, नवीन पाहिजे, काहीतरी पॉझिटिव्ह पाहिजे, काहीतरी रोमॅन्टिक पाहिजे, काहीतरी हॅपनिंग पाहिजे. तर तसं केलं तर तुमच्या मनातून जी ही निगेटिव्हिटी आहे ती दूर होईल. इतक्या दिवस जसं तुम्ही निगेटिव्ह फिल्म पाहिली, म्हणजे आपलं माइंड फिल्म चालवत असतं डोक्यामध्ये सतत, असं काही ना काहीतरी फिल्म चालत असतं. तर निगेटिव्ह फिल्म बस झाली आता. आता सो तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे, काहीतरी रोमॅन्टिक, काहीतरी एक्साइटिंग, काहीतरी जॉयफुल, काहीतरी हॅपी, असं काहीतरी डोक्यामध्ये सुरू करा, म्हणजे जेणेकरून तुम्ही ह्या निगेटिव्ह विचारांपासून दूर जाल. तर सकारात्मक राहणं म्हणजे दुसरं काहीही नाहीये, तर आपल्या मनामध्ये जे काही निगेटिव्ह थॉट्स चालू असतात सतत, त्यांना चेंज करून त्या जागेवरती पॉझिटिव्ह थॉट्स, आनंदाचे थॉट्स आपल्याला घेऊन यायचं आहे. म्हणतात की आमच्या जीवनात तर दुःखच आहे सारखं, मग आम्ही पॉझिटिव्ह विचार कसे करायचे, आम्ही त्या ठिकाणी हॅपी विचार कसे करायचे? नका करू, त्यांनी काय होणार आहे. तुम्ही कोणतेही विचार केले तर त्याचा परिणाम तुमच्यावरती होतो, हेल्थवरती होतो, तुमच्या माइंड, सोल आणि सगळ्याच वरती होतो. तर मग निगेटिव्ह राहून काय होणार आहे? तुम्ही पॉझिटिव्हली विचार केला तर कदाचित हे नातं जरी गेलं तरी दुसरं कुठलं तरी पॉझिटिव्ह नातं तुमच्या जीवनामध्ये येईल. हा जॉब जरी गेला तरी दुसरा कुठला तरी पॉझिटिव्ह जॉब तुमच्या जीवनात येईल. सो ज्याप्रमाणे आपण ब्रह्मांडाला संदेश पाठवतो त्याप्रमाणे आपण रिसीव्हही करतो. तर लक्षात ठेवा, तुम्हाला वाटत असेल की मी झाड लावील मी आंब्याचं आणि तेथे सफरचंद येतील, तर असं होणार नाही. तर तुम्हाला इथे नक्कीच डिवाइन गाईड करत आहे, असं काही विचार करा ज्यातून तुम्हाला मिळेलही तेच. म्हणजे जर तुम्ही आता सध्या एखाद्या नात्याबद्दल विचार करत आहात, मे बी तुम्हाला साशंकता आहे, I think this not work, हे नातं कार्य नाही करणार, असा विचार करूच नका. तुम्ही ज्या व्यक्तीबद्दल तुम्ही विचार करत आहात, जिथपर्यंत आत्तापर्यंतचा जो काही साथ मिळाला, जो काही आत्तापर्यंत जो तुम्हाला त्यांच्यासोबतचा सहवास मिळाला, त्याबद्दल ग्रॅटिट्यूड व्यक्त करा. तुमच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी होणार आहेत त्या ऑलरेडी ब्रह्मांडामध्ये एक्झिस्ट आहेत. सो एखादं नातं दूर जातंय म्हणून घाबरू नका, एखादं नातं तुटतंय म्हणून घाबरू नका, कारण की तुमच्यासाठी नवीन काहीतरी योजना नेहमी परमेश्वराकडे असते. असं म्हणतात, एक दरवाजा बंद करण्याच्या आधीच परमेश्वराने दुसरा दरवाजा ओपन केलेला असतो. सो जो चोच देतो तो चाराही देईल. तर एवढं विचार करण्याची काहीही गरज नाही. सो तुम्हाला इथे डिवाइन गाईड करत आहे, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमधून बाहेर या. तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस होत आहेत. तुमच्या जीवनामध्ये एक ऑफर येताना दिसून येत आहे, परंतु तुमच्या निगेटिव्हिटीमुळे तुम्हाला ती ऑफर दिसतच नाही. तुम्हाला जजमेंट मिळत आहे पण तुम्हाला ती दिसतच नाही. सो सध्याची तुमची जी ही एनर्जी आहे टू ऑफ सॉर्ट्सची, तर यातून बाहेर पडा. तुमच्या जीवनामध्ये दिसून येत आहे खूप जास्त स्ट्रगल असू शकतो, खूप जास्त तुम्ही सध्या विचार करत आहात, वर्क करत आहात, हार्डवर्क करत आहात, तरीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये एक दिसून येते आपल्याला एक इमोशनल नातं येत आहे, एक असं नातं येत आहे ज्याच्यासाठी तुम्ही बनलेले आहात. तर नक्कीच डिवाइन तुमच्यासाठी खूप जास्त पॉझिटिव्हली वर्क करत आहे, खूप जास्त पॉझिटिव्हली दिसून येत आहे. हा दिसतो व्यक्ती खूप जास्त लढाई करून जिंकलेला आहे, तर अशी सुद्धा एनर्जी येथे आहे. And five of swords it's indicate की तुमच्या जीवनामध्ये जो काही निर्णय तुम्ही घेणार आहात त्यामध्ये तुम्ही विजयी होणार आहात. तर माता महालक्ष्मीचा तसेच आई तुळजाभवानीचा तुमच्यावरती आशीर्वाद आहे. एकट्या आहात पण घाबरू नका. आई तुळजाभवानी सुद्धा मंदिरात एकटीच आहे, महालक्ष्मी माता सुद्धा मंदिरात एकटीच आहे, सप्तशृंगी माता सुद्धा मंदिरात एकटीच आहे. तर तुम्ही देवी स्वरूप आहात, तुमच्यात ते स्वरूप आहे परमेश्वराचं, त्याला ओळखा. सध्या ज्या सिच्युएशनमध्ये आहात तुम्हाला वाटत आहे कोणीतरी आमच्यावरती काहीतरी निगेटिव्हिटी सेंड करत आहे, ब्लॅक मॅजिक करत आहे किंवा काहीतरी आमच्यावरती असं काहीतरी करत आहे ज्यामुळं आमचं असं होत आहे. तर ह्या गोष्टींपासून थोडंसं दूर राहा. तुमच्यावरती तुमचे विचार अटॅक करतात, तुमचे जे ॲटमॉस्फिअर आहे, तुमचा औरा जो आहे तो वीक झालेला असतो, त्यामुळे तुमच्यावरती हे सगळे विचार अटॅक करतात. मे बी असू शकतो तुमच्या घरामध्ये परिस्थिती आहे, मान्य करते मी, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी परिस्थिती असते, बट ते आपले भोग आहेत, आपले कर्मभोग आहेत जे आपण आपल्या बॉडीने केलेले आहेत मागच्या जन्मामध्ये. आत्म्याला तर काही करत नसतो, आत्मा करतं ते सगळं आपला माइंड आणि शरीर करत असतं. सो मला इथे तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही आत्मस्वरूप आहात, आत्मा आहात, त्याला ओळखा. You are not a body, you are not a mind, you are soul. तर याला ओळखा. जेव्हा तुम्ही हे ओळखणार तेव्हा तुम्हाला ह्या जगातील या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्याचं तुम्हाला काहीही वाटणार नाही. कारण की आत्म्याला शेवटी पोहोचायचं आहे कुठं, तर त्याच्या घरी. त्याचं घर कुठं आहे तर परमात्मा, त्यापर्यंत पोहोचायचं आहे. हे नाते आहे काय नाही आहे काय, ही प्रत्येकाची वैयक्तिक जर्नी आहे, प्रत्येकाचं वैयक्तिक लाईफ आहे, प्रत्येकाची वैयक्तिक प्रवास आहे. तर ह्या प्रवासाला ओळखा. तुम्हाला जिथं जायचं आहे तिथं तुम्हाला परमेश्वर घेऊनच जाणार आहे. फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे परमात्म्याला, कारण की तुमचा उद्देश तो आहे जीवनाचा. सो हे खूप जास्त डीप होतंय आज, पण खरंच मला सांगावंसं वाटतंय, कारण की खूप जास्त लोक स्ट्रगल करत आहेत त्यांच्या जीवनामध्ये, हे नाहीये ते नाहीये, हे असे वागले ते असे वागले, या बाबतीत सुद्धा खूप जास्त विचार करत आहेत. परंतु याच्या पलीकडेही खूप काही आहे, खूप मोठं आहे आणि तुम्हाला ब्रह्मांड संदेश देते, माझ्या थ्रू देते. हा व्हिडिओ योगायोग नाहीये, तुमच्यासाठी खूप जास्त एक पॉझिटिव्ह संदेश तुमच्यासाठी आलेला आहे. ज्या काही जीवनामध्ये तुम्ही आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये आहात, द्विधा मनस्थितीमध्ये आहात, तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. संदेशाकडे लक्ष द्या. हा संदेश फक्त तुमच्यासाठी आहे, याला तुम्हाला नक्की क्लेम करायचा आहे. जर तुम्ही क्लेम केलं तर तुम्हाला भविष्यामध्ये याचे पॉझिटिव्ह चेंजेस जे होत आहे तुमच्या जीवनामध्ये ते तुम्हाला मिळणार आहे. सो तुम्हाला नक्की ह्या रिडिंगला क्लेम करायचं आहे. माता महालक्ष्मी, आई तुळजा भवानी, आई सप्तशृंगी माता, माहूरची रेणुका माता, तुमची जी कोणी कुलदेवता आहे तिच्या नावाने तुम्हाला आज येथे कमेंट करायचे आहे, जेणेकरून जे काही ब्लेसिंग्स आहे तुमच्या जीवनामध्ये येत आहे. ज्याप्रमाणे मला काही संकेत मिळाले तर ते संकेत खूप जास्त एक पॉझिटिव्ह होते. नागतोडा जो आहे तो आपल्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्हिटी घेऊन येतो, सौभाग्य घेऊन येतो, परिवर्तन घेऊन येतो, आध्यात्मिक क्षेत्रातली उन्नती घेऊन येतो. तर ह्या गोष्टीला तुम्हाला स्वीकार करायचा आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्ह अँड खूपच जास्त सौभाग्य, धनवृद्धी सुद्धा होतात. ह्या अशा संकेता थ्रू आपल्याला कळतं भविष्यामध्ये आपल्याकडे खूप जास्त पैसा येणार आहे, खूप जास्त चेंजेस आपल्या जीवनामध्ये होणार आहे. तर ह्या चेंजला, ह्या बदलाला तुम्हाला स्वीकारायचा आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त एक पॉझिटिव्ह चेंजेस दिसून येत आहे. आई तुळजा भवानीच्या नावाने तुम्ही कमेंट करू शकता, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने, कुलदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंट करायचे आहे. अँड खूप जास्त पॉझिटिव्ह राहा, खूप जास्त पॉझिटिव्हिटीने जगा, जीवन जगा, खूप जास्त सुंदर जीवन आहे. सो हे जे काही वाईट सिच्युएशन आहे तिची डेथ होताना इथे दिसून येत आहे. So claim it this reading. Thank you for all your support. तर ज्यांना ज्यांना माझे व्हिडिओ आवडतात त्यांनी नक्की इतरांना शेअर करा, कारण की आपला एक व्हिडिओ दुसऱ्यांसाठी काही ना काहीतरी पॉझिटिव्हिटी त्यांच्या जीवनामध्ये घेऊन येतो. सो त्यांना गरज असेल, कारण खरंच आज मला असं जाणवलं की खरंच खूप गरज आहे लोकांना, की ते खूप जास्त ओव्हरथिंकच्या एनर्जीमध्ये आहेत, द्विधा मनस्थितीमध्ये आहेत, त्यांना नक्कीच काही ना काहीतरी संदेश या व्हिडिओ थ्रू मिळणार आहे. सो नक्कीच त्यांना गरज आहे, त्यांना शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि कुणी अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करून घ्या, because this is I think मराठीमधलं हे आपलं पहिलंच टॅरो कार्ड चॅनल आहे. सो नक्कीच तुम्हाला याला सबस्क्राईब करायचं आहे. And thank you so much.